नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग तया आणि जी भक्ता येर येरा माझी अनंता, कवणे योगू तत्वता जाणीतला सांगा. ज्ञानेश्वरीतील अध्याय बारा, ओवी क्रमांक तेहतीस. भगवंतांनी व्यक्त आणि अव्यक्त अशी आपली दोन्ही रूपं अर्जुनाला आधीच दाखवली होती. तेव्हा अर्जुनाला देवाचं सगुण रूपच अधिक पसंत पडलं होतं. आता पुन्हा त्या दोन रूपांपैकी कोणतं रूप अधिक श्रेष्ठ असं विचारावं तर देव रागवतील अशी शंका अर्जुनाच्या मनात आली. म्हणून तसं न करता व्यक्तोपासक आणि अव्यक्तोपासक यापैकी कोणी देवाला खरोखर जाणलं असं अर्जुनानं मोठ्या खुबीनं विचारलं. अर्जुन म्हणाला, देवा, सगुणोपासना करणारे भक्त तुमच्या प्राप्तीसाठी कर्म करतात. आपले सारे संकल्प ते भक्त तुमच्या पायाशी वाहतात. तुमची मूर्ती त्यांनी आपल्या हृदयात दृढ स्वरूपात धारण केलेली असते. पण अव्यक्तोपासकांची रीत अगदी वेगळी असते. जी वस्तू ओंकाराच्या पलीकडे आहे आणि वैखरी नावाच्या वाणीनं जिचं वर्णन करता येत नाही अशा वस्तूची म्हणजेच परमतत्वाची उपासना ते करतात. ती वस्तू इंद्रियांचा विषय होऊ शकत नाहीत. ती निराकार असल्यामुळे प्रत्यक्ष दाखवता येण्याजोगी नसते. परब्रह्म नावाची ती वस्तू म्हणजे मी आहे अशा भावनेनं त्यांची उपासना चालू असते. देवा, तुमच्या व्यक्तरूपाची उपासना करणारे भक्त आणि अव्यक्त रूपाची उपासना करणारे योगी या दोघांपैकी तुमचं खरं ज्ञान कोणाला होतं बरं? अर्जुनाचा हा प्रश्न ऐकून श्रीकृष्णांना फार बरं वाटलं.